नमस्कार, मी सारिका छंद माझामध्ये आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. मैत्रिणींनो, गेल्या व्हिडिओमध्ये लहान मुलांचा आहार कसा असावा याची थोडक्यात माहिती दिली होती. आता वेकेशन चालू झालेलं आहे आणि आपण आपल्या मुलांना या वेकेशनमध्ये वेळ कसा द्यायचा आणि त्यांच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत तर ते कसे सॉर्ट आऊट करायचे याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी माझ्याबद्दल थोडी माहिती देते. जे व्हिडिओवरती नवीन असतील तर त्यांना थोडंफार हा चॅनल कशाबद्दल आहे त्याची माहिती देते. माझ्या या व्हिडिओवरती चॅनलवरती मी रेसिपीज कधीकधी शेअर करते, स्किन केअर शेअर करते आणि हेअर केअरसुद्धा शेअर करते. तसेच माझा मुलगा हँडिकॅप आहे, थोडासा विकलांग आहे, जन्मापासूनच त्याला प्रॉब्लेम आहे. तर आज 14 वर्षाचा आहे तो आणि या 14 वर्षामध्ये मला त्याच्याबरोबर ती डील करताना मला काय काय अडचणी आल्या किंवा कसं कसं मी याच्यातून शिकत गेली, मला जे आलेले अनुभव आहेत ते मी शेअर करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण आपल्या मुलांबरोबर वेकेशन म्हणजे जी मे महिन्याची सुट्टी लागलेली आहे तर त्या सुट्टीचा उपयोग आपण कसा करायचा, आपल्या मुलांबरोबर तो वेळ कसा द्यायचा याची थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिनियर, ज्युनियर आणि पहिली ते तिसरीच्या मुलांबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. तर सिनियर ज्युनियरची जी मुलं असतात ती लहानच असतात, पण पहिली ते तिसरीच्या गटातली जी मुलं असतात त्यांना म्हणजे स्पेशली आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या मुलांमध्ये काही प्रॉब्लेम आहेत, जी ADHD आहेत, हायपर ॲक्टिव्ह आहेत, स्पेशली मी त्यांच्यावरती माझे हे व्हिडिओ आहेत, त्यांच्या वेकेशनबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये बोलते. नॉर्मल मुलं आहेत त्यांचं वेकेशन तर ऑब्वियसली पालक आहेत ते गावी वगैरे जातात किंवा स्विमिंग लावणं, कोणाला कोणते कोर्स वगैरे लावणं, त्याच्यामध्ये त्यांची सुट्टी जात असते. पण ज्या मुलांचा खरोखर प्रॉब्लेम असतो, ज्यांची थेरपी वगैरे चालू असते किंवा कुठेतरी त्यांना शाळेमध्ये डील करताना, शाळेमध्ये वावरताना वगैरे काही प्रॉब्लेम येतात आणि ते पालकांना समजतात. कधीकधी पालक काय होतात की आपल्या मुलांमध्ये जो प्रॉब्लेम आहे ना तो मान्य करायला तयार होत नाही, त्यांची मेंटॅलिटी आहे ना ती मान्यच नाही करत. तर असं करू नका. आपल्या मुलामध्ये जर का एखादा प्रॉब्लेम असेल तर तो मान्य करा, म्हणजे समजून घ्या की हा हा प्रॉब्लेम आहे आणि तो कसा निघून जाईल, थोडा कमी कसा होईल, त्यासाठी प्रयत्न आपण करायला पाहिजे. तर ज्या मुलांमध्ये असे काही प्रॉब्लेम आहेत तर त्यांना आता ही जी सुट्टी असते ना हीच आपल्या मम्मी लोकांसाठी आहे ना ही संधी आलेली असते. कारण जेव्हा शाळा चालू असते तेव्हा त्यांना शाळेमध्ये द्यायचं, थेरपीला न्यायचं किंवा त्यांचा अभ्यास घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मग आपल्याकडे एक्स्ट्रा वेळ नसतो. आता कसं आहे, शाळा नाही आहे तर शाळा नाही आहे त्याच्यामुळे आपल्याकडे भरपूर वेळ आहे, शाळेचं बर्डन नाही आहे, होमवर्कचं बर्डन नाही आहे, तर थोडंसं मुलंसुद्धा रिलॅक्स आहेत आणि आपणसुद्धा रिलॅक्स आहोत. तर मग आता या सुट्टीमध्ये आपण काय करायचं आहे, तर मुलांना काही मुलं शाळेमध्ये गेल्यावरती मैत्री करत नाहीत, स्वतःचं टिफिन वगैरे खायला त्यांना जमत नाही किंवा शाळेमध्ये जे टीचर देतात ते लिहून आणत नाहीत, मैत्री जास्त म्हणजे कोणाशी तेवढे ते ओपन होत नाहीत, अशी काही मुलं असतात. काही मुलं विनाकारण दुसऱ्या मुलांची कळ काढतात वगैरे असे, म्हणजे प्रत्येक मुलाचे प्रॉब्लेम वेगळे असतात. आपल्या मुलामध्ये काय प्रॉब्लेम आहे तो एक प्रॉब्लेम म्हणजे असे 2-4 प्रॉब्लेम तुम्ही पकडा आणि या सुट्टीमध्ये त्याच्यावरती आपण काम करायचं. जसं की त्यांना स्वतःचं बॅग भरणं म्हणजे टाईम टेबल, शाळा चालू झाल्यावरती ही ही पुस्तकं आहेत, तर ही पुस्तकं आहेत, हे ह्या सब्जेक्टचं पुस्तक आहे, तर ते टाईम टेबल वगैरे बघून त्यांना शाळेमध्ये बॅगेमध्ये ते पुस्तक भरणं किंवा ते काढणं, स्वतःची बॅग स्वतः भरणं थोडक्यात. त्याच्यानंतर स्वतःचा टिफिन स्वतः खाणं, घरी त्यांना स्वतःच खायला द्या, आपण भरवायचंच नाही, मम्मीने मुलांना भरवायचंच नाही. या सुट्टीमध्ये आपण त्यांना स्वतःच्या हाताने खायला शिकवायचं, स्वतःचे कपडे ते स्वतः कसं घालतील या गोष्टीकडे आपण मुलांच्या लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर काही मुलं आहेत ते फ्रेंडशिप करत नाहीत, मग ती फ्रेंडशिप करायला या सुट्टीमध्ये आपण थोडंफार त्यांना शिकवायचं आहे. तर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आपल्या ज्या मैत्रिणी असतात त्यांची मुलं असतात, अशा 2-4 मैत्रिणी असतात की ज्या आपल्याला आपल्या मुलाला हेल्प करायला रेडी असतात, नेहमी तयार असतात. तर मग या सुट्टीमध्ये त्यांच्या मुलांना आपल्या घरी बोलवायचं किंवा गार्डनमध्ये वगैरे आपण एकत्र जायचं आणि आपल्या मुलांना आपण प्रोत्साहित करायचं त्यांच्याबरोबर बोलायला, त्यांच्याबरोबर फ्रेंडशिप करायला. आपण जितकं त्यांना प्रश्न विचारू, जितकं त्यांना बोलायला लावू किंवा त्यांच्या वयाची मुलं त्यांना जेवढं प्रश्न विचारतील, जेवढं त्यांना बोलायला लावतील तेवढे ते ओपन होतील आणि तेवढे ते बोलायला लागतील. त्याच्यामुळे त्यांचं संवाद जो साधायचा असतो, एकमेकांशी बोलणं हे त्यांचं डेव्हलप व्हायला सुट्टीमध्ये मदत होईल आणि त्याचा जूनमध्ये जेव्हा शाळा चालू होतील तेव्हा वर्गामध्ये गेल्यावरती त्यांना त्यांची मदत होईल. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर ती घरामध्ये जेव्हा आपलं काम वगैरे होतं तेव्हा त्यांच्याबरोबर सापशिडी खेळणं, त्यांच्याबरोबर लुडो खेळणं यासारख्या गोष्टी, नवा व्यापार खेळणं. नवा व्यापारामध्ये पैसे असतात तर ते एक त्यांना की ठिकाणांची नावं त्यांना माहिती होते, 10 रुपये, 20 रुपये, 5 रुपये, त्याच्यामध्ये त्यांचं मॅथ्स डेव्हलप होतं आणि आपला बॉन्डसुद्धा एक मजबूत होतं, आपलं नातं घट्ट व्हायला मदत होते. तर ह्या घरामध्ये ज्या काही कॅरम वगैरे आहे, ह्यासारख्या काही गोष्टी आहेत, खेळ आहेत, ते आपण त्यांच्याबरोबर खेळायला या वेकेशनमध्ये सुरुवात करायला पाहिजे, खेळायलाच पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा संध्याकाळी वगैरे आपण बागेमध्ये जातो तेव्हा फ्रेंड सर्कल जेव्हा असतं तेव्हा मोस्ट ऑफ आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा ग्रुपने आपण जायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर ती लंगडी, पकडापकडी, बॅडमिंटन यासारखे खेळ, मैदानी खेळ आहेत, ते त्यांना खेळायला, त्याच्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन म्हणा, त्यांचं बॉडी लँग्वेज वगैरे सुधारायला मदत होते. तर तुम्ही या वेकेशनमध्ये जितकं त्यांच्याबरोबर ती गेम खेळता येतील तेवढे गेम खेळा आणि जितकं घरामध्ये त्यांना छोटी मोठी कामं, कपड्यांच्या घड्या घालणं, स्वतःची बॅग भरणं, स्वतःचं जेवण स्वतः करणं, अंघोळ स्वतः करणं, ब्रश स्वतः करणं, भले ते कशीही अंघोळ करू दे, नंतर तुम्ही त्यांना परत घाला अंघोळ, पण स्वतः अंघोळ करणं, ह्या काही ज्या स्वावलंबन आहे ते त्यांना शिकवायचं, या सुट्टीमध्ये आपल्याला त्यांना शिकवायचं आहे. तसेच जी नॉर्मल मुलं आहेत त्यांच्यासाठी लोणावळ्यामध्ये मनशक्ती केंद्र आहे, तर तिथे तुम्ही अवश्य भेट द्या. तिथे मी स्वतः जाऊन आलेली आहे. माझ्या मोठ्या मुलाला नेलं होतं, मी सुद्धा गेली होती, मला ते खूप आवडलं. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिथला नंबर देते, तिथे तुम्ही कॉल करा आणि तिथली माहिती तुम्ही अवश्य फोनवरती घ्या. एकदा तिथे जाऊन या, तुम्हाला नक्की आवडेल. त्यातली थोडक्यामध्ये जी काही माहिती आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा छान असाच एक व्हिडिओ घेऊन येते. नमस्कार.